Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हो, लवकरच गौरी गणपती देखील येत आहेत. मग याचा शुभ मुहूर्त कधी आहे? तुम्हाला जर घरामध्ये पहिल्यांदाच गौरी बसवायच्या असतील तर त्या कशा बसवाव्यात, गौरी कुणाकडून घ्याव्यात, गौरीसोबत काय काय द्यावे, पहिल्यांदाच गौरी बसवल्यावरती विसर्जन कधी करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबही करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका व गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. तर आता आपल्याला ज्या दिवशी गौराई बसवायच्या आहेत तर त्या दिवशी आपण गौराईचं डेकोरेशन हे पहिल्यांदाच करून घ्यायचं आहे. आपण गणपतीचं जसं डेकोरेशन करत असतो त्यासोबतच गौराईचं देखील आपण जे काही डेकोरेशन आपल्याला लागणार आहे ते तुम्ही करून घ्यायचं आहे. आपल्याला घरामध्ये स्वच्छता असावी, तसेच आपण या दिवशी रांगोळी देखील काढायची आहे. आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावायचं आहे. आपण सर्व डेकोरेशन करून झाल्यानंतर आपल्याला इथे सोळा सुवासीन बोलवायचे आहेत. सोळा सुवासींना जर बोलवणे शक्य नसेल तर तुम्ही पाच सुवासिनी किंवा अगदी एक सुवासीन बोलवलं तरीही चालेल. पण तुम्हाला जर पहिल्यांदाच गौरी बसवायचे असतील तर तुम्ही सोळा सुवासिनींना जरूर घरी बोलवावे. आता आपण दुकानामध्ये गेलो आणि गौराई खरेदी केल्या असे होत नाही, तर आपल्याला या ज्या काही गौराई आहेत त्या कुणाकडून तरी घ्याव्या लागतात. मग तुमची आई असेल किंवा बहीण असेल किंवा नंदेकडून देखील तुम्ही गौराई घेऊ शकता. तुम्हाला जी पण व्यक्ती गौराई घेऊन देणार आहे मग त्या व्यक्तीनेच त्या गौराईचा खर्च करायचा असतो. आपण दुकानातून डायरेक्ट गौराई या घेऊ शकत नाही. आता आपल्याला ज्यांच्याकडून गौराई घ्यायच्या आहेत मग आई असेल, बहीण असेल किंवा नणंद असेल, त्यांची जर परिस्थिती नसेल तर तुम्ही फक्त त्यांच्याकडून पहिले एकशे एक रुपया घ्यायचा आहे. त्यानंतरचा जो काही खर्च आहे गौराईंचा तो तुम्ही करू शकता. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौराईचं पूजन करतात. एक पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौराईला शरण गेल्या आणि तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्ती होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे व्रत करतात. Gowri किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणूनच त्यांना ज्येष्ठा Gowri असेही संबोधले जाते. महाराष्ट्रातील प्रांतानुसार गौरी पूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी गौरीचे नुसते मुखवटे असतात, तर काही कुटुंबामध्ये पानवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा केली जाते. त्या त्यालाच खड्यांच्या Gowri म्हणतात. काही भागांमध्ये पाच मडक्यांची उतरंडी करून त्यावरून गौरीचे मुखवटे बसवतात आणि उतरंडीला साडी चोळी नेसून त्याची पूजा करतात. काही ठिकाणी राशींच्या महालक्ष्मी असतात, म्हणजेच घरातील गहू, तांदूळ यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्याचप्रमाणे तुम्ही घरामध्ये Gowri बसवू शकता. आता आपल्याला या ज्या काही Gowri आहेत त्या घरी वाजत गाजत घरी आणायच्या आहेत. त्या अगोदर आपण घरी सोळा सुवासिनींना बोलवायचं आहे आणि मग या सोळा सुवासिनींची आपण ओटीही भरायची आहे. आपण त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही खणा नारळाने ओटीही भरू शकता किंवा तुम्ही अगदी साडी चोळी देखील केली तरीही चालेल. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या महिलांची ओटी भरायची आहे. आता गौराईंना आपण वाजत गाजत घरामध्ये घ्यायचं आहे. पहिल्या वर्षी आपण जेव्हा गौराई बसवत असतो तेव्हा आपल्याला त्या धान्यावरती बसवायच्या आहेत. नंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्ही त्या गौराई स्टँडवरतीही बसवू शकता. आपण घरातील प्रवेशद्वारापासून ते Gowri स्थापन करण्याच्या जागेपर्यंत गौराईचे रांगोळीने पावलांचे ठसे काढायचे आहेत. आता जी व्यक्ती तुम्हाला गौराई घेऊन येणार आहे, मग तुमची आई असेल, बहीण असेल किंवा नणंद असेल, तर त्या बाईचे आपल्याला पाय धुवायचे आहेत. पाय धुतल्यानंतर पायावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. कुंकवाने आपण स्वस्तिक काढू शकता. त्या महिलेचे आपण औक्षणही करायचे आहे. तसेच आपण गौराईला देखील हळद कुंकू हे अर्पण करावे. आता येताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटत उमटत गौराईचे मुखवटे घरामध्ये आणावेत. गौरीचे आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटीने वाजत वाजत गौरीचे स्वागत करावे. आता जी व्यक्ती आपल्याला गौराई देखील देणार आहे, मग तुमची नणंद किंवा बहीण असेल, कोणत्या गोष्टी सोबत घ्यायच्या आहेत, मग पाच किंवा पंचवीस विड्यांची पाने द्यायची आहेत. तसेच एक Gowri बसवणार असाल किंवा दोन Gowri बसवणार असाल तर आपल्याला दोन Gowri किंवा एक Gowri सोबत द्यायची आहे. तसेच नाकामध्ये नथ, गळ्यामध्ये मंगळसूत्र द्यायचे आहे. जेव्हा पहिल्यांदा Gowri बसवता तेव्हा आपण या वस्तू त्या गौराईला द्यायच्या आहेत. तसेच आपण खण आणि नारळ देखील द्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही मिठाई देखील देऊ शकता. तसेच मूठभर तांदूळ देखील द्यायचे आहेत. थोडेसे गहूही द्यायचे आहेत. तसेच ज्या काही वस्तू गौराई बसवताना लागतात व त्या सर्व वस्तू आपण त्या महिलेला देऊ शकता. आता गौराईसोबत एवढ्या वस्तू का द्याव्यात, तर गौराई जेव्हा पहिल्यांदा माहेरी गेली होती त्यानंतर ती सासरी गेली तेव्हा तिच्या सासूने तिला विचारले की तुला तिथे काय खायला दिले? तेव्हा गौराईने सांगितले, मी तिथे भाजी भाकरी खाल्ली. मग तिच्या सासूने तिला उलटी करायला सांगितली तेव्हा त्यामधून साळी, डाळी, गहू बाहेर पडले. म्हणून आपण देखील गौरी जेव्हा जात असते तेव्हा तिच्यासोबत साळी, डाळी, गहू हे सर्व द्यायचं आहे. म्हणजेच तुम्ही तुमच्या भाऊजाईला जर गौराई देत असाल तर तुम्ही त्यासोबत या सर्व वस्तू द्यायच्या आहेत. तसेच ज्या महिलेने तुम्हाला गौराई दिली असेल, मग तुमची बहीण किंवा आई असेल किंवा नणंद असेल तर ती व्यक्ती घरातून जाताना तिची आपण ओटी भरायची आहे आणि त्या व्यक्तीला साडीही द्यायची आहे. खणा नारळाने तुमची ओटी भरू शकता आणि मगच त्या महिलेला आपण घरातून जाऊ द्यायचे आहे. आता या महिला पहिल्यांदाच गौरी बसवत आहेत, अशा महिलांनी स्टँडवरती गौरी बसवायची नाही, तर आपल्याला फक्त तांदळावरतीच गौरी बसवायची आहे. मग एक पाट मांडायचा आहे, त्यावरती एक तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्ही गौरींचा मुखवटा हा ठेवायचा आहे. पाटाच्या सर्व साईडने आपण फुलाने रांगोळी काढायची आहे, तसेच डेकोरेशन देखील करायचे आहे. मग गौरीच्या तुम्ही डोक्यावरती पदर ठेवू शकता किंवा एखादा अगदी तुम्ही ब्लाऊज पीसही ठेवला तरीही चालेल, कारण की पहिल्या वेळेस जेव्हा आपण गौराई बसवून असतो तेव्हा आपल्याला साडी घालता येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही तिचा साज शृंगार अशा प्रकारे करू शकता. तसेच जेव्हा पहिल्यांदा गौराई बसवता तेव्हा फक्त गौराईला मंगळसूत्र आणि नथच घालायचे आहे, दुसऱ्या कोणत्याही वस्तू आपण घालायच्या नाहीत. आता आपण जर दोन गौराई बसवणार असाल तर त्याच्यामध्ये आपण कलशही मांडायचा आहे किंवा जर अगदी एकच गौराई बसवणार असाल तर तिच्या साईडला देखील तुम्ही कलश मांडू शकता. कलश मांडताना कलश प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कलशाला खाली आपण तांदळांची रासही ठेवायची आहे. मग अगदी पाटावरती कलश ठेवला तरीही चालेल. तांदळांची रास ठेवल्यानंतर तांदळाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती आपण कलश ठेवायचा आहे. कलशावरती कुंकवाने स्वस्तिकही काढायचं आहे. कलशामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये हळदी कुंकूही अर्पण करायचं आहे. एक सुपारी, एक रुपयाचे नाणे देखील कलशामध्ये टाकायचं आहे. तसेच आता त्या कलशावरती आपल्याला पाच विड्यांची पाने ठेवायची आहेत. विड्यांची पाने सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर त्यावरती ठेवायचे आहेत. कलशाला तुम्ही रक्षासूत्राचा धागा देखील बांधू शकता. आता त्यावरती आपण नारळही ठेवायचा आहे. नारळावरती देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. नारळाला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण गौराईच्या दोन गौराई असेल तर मध्ये कलश ठेवावा किंवा एकच गौराई असेल तर त्याच्या साईडला कलश ठेवला तरीही चालेल. आता या मुखवट्यांचे विसर्जन कधी केलं जातं?
जर शाडूचे मुखवटे असतील तर तुम्ही तीन ते पाच वर्ष हे मुखवटे वापरू शकता किंवा जर पितळाचे मुखवटे असतील तर तुम्ही ते कायमस्वरूपी वापरले तरीही चालतील. गौरी पूजनाच्या दिवशी आपण सोळा पदार्थ घरामध्ये बनवायचे आहेत. तसेच सोळा दिव्यांनीच गौराईची आपण आरतीही करायची आहे. या दिवशी सोळा सुवासिनींना देखील महत्त्व आहे. सोळा सुवासिनीच्या समवेत आपण ही गौराई घरी आणायची आहे. मग यावर्षी gaurai Pujan कधी करायचे आहे तर भाद्रपद शुक्ल सप्तमीला गौराईला आवाहन केले जाते. यंदा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौराईचे आवाहन केले जाईल. अकरा सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल आणि बारा सप्टेंबरला गौराईचा पाहुणचार केला जाईल आणि रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत गौरीचे विसर्जनही केले जाईल. तसेच दुसरा दिवस हा गौरी पूजनाचा असतो. गौरी पूजन आणि आरती या दिवशी करतात. तसेच जेवायला पुरणपोळी, ज्वारीची पिठाची आंबील, आंबाड्याची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी, दिवे, फळ वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेशही असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी करतात. तिसऱ्या दिवशी गौराईचे विसर्जन केले जाते. या दिवशी सकाळी सुताच्या गाठी बा पाडतात, म्हणजे हळद कुंकू, सुकामेवा, फ बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काही फळांची फुलं, रेशमी धागा असे एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि यामध्ये हळद कुंकू, रेशीम, सूत, झेंडूचे पाने, काशी फळांचे फुलं हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरीची महालक्ष्मीची पूजा व आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीच्या भाजलेले पापड याचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी गौराईच्या व महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोपही घेतला जातो आणि त्यांचे विसर्जनही केले जाते. गौरीने पाण्याचे विसर्जन केल्यावरती परत येताना थोडी वाळू घरी घेऊन आणावी आणि तर ती घरभर पसरतात, झाडांवर टाकतात. त्यामागे घरात समृद्धीही नांदते. तसेच घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही असेही म्हणतात. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुमच्या घरी लक्ष्म्या म्हणजेच गौराईंचे आगमन कशा प्रकारे आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. हर हर महादेव.